भीम, जय सेवा, जय संविधान, जय OBC. मी चिमूर गडचिरोली लोकसभेचा उमेदवार प्राध्यापक हितेश मडावी आपल्याशी या ठिकाणी हितगुज करतो आहे. चिमूर गडचिरोली लोकसभा क्षेत्रातील सर्व मतदारांना माझी विनंती आहे की येणाऱ्या 19 तारखेला मला प्रचंड मताधिक्याने गॅस सिलेंडर या माझ्या चिन्हावरचा बटन दाबून चांगल्या पद्धतीनं किंवा प्रचंड बहुमतानं मला निवडून द्याल अशी आपणा सर्वांना मतदार बंधू भगिनींना विनंती करतो. या देशामध्ये ज्या पद्धतीनं अराजकता माजलेली आहे, तळागाळातील घटकापर्यंत लोकशाहीची मूल्य जी पायदळी तुडवली जात आहेत आणि सामान्य घटकांचा खऱ्या अर्थाने या ठिकाणी विचार केला जात नाही आणि म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून 18 पगड जाती धर्मातील लोकांना SC, ST, OBC, Kunbi, Teli, Mali, Sutar, Chambhar अशा सर्व घटकातील लोकांना खऱ्या अर्थानं सामावून घेऊन एक वंचिताचा घटक तयार करून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ही मोड बांधण्याचं काम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि म्हणून मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीची सत्ता या देशामध्ये यावी आणि म्हणून आपण सर्वांना या ठिकाणी प्रयत्न करावा लागेल. कारण या देशामध्ये जी अराजकता माजलेली आहे, या लोकशाहीची मूल्य पायदळी तुडवली जात आहेत, समानता, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय आणि लोकशाही ही अबाधित जर आपल्याला ठेवायची असेल तर येणाऱ्या काळात वंचित बहुजन आघाडी हा पर्याय म्हणून आपल्यासमोर उभा आहे. आणि म्हणून आपण सर्वांना मी सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये ही लोकशाही जर आपल्याला वाचवायची असेल तर सर्व बंधू भगिनींना माझ्या मतदारसंघातील मी विनंती करतो की येत्या 19 तारखेला आपण गॅस सिलेंडर या चिन्हाच्या समोरची बटन दाबून मला प्रचंड मताधिक्याने विजयी कराल. बेरोजगारी असेल, शिक्षणातील समस्या असतील, उच्च शिक्षणाच्या झालेल्या स्कॉलरशिप बंद असतील, आमच्या शेतकऱ्याची वेगवेगळी चिरडून टाकलेली आंदोलनं असतील किंवा वेगवेगळ्या अन्याय आणि अत्याचार ज्या पद्धतीने होत आहे, महिलांचे प्रश्न असतील, अंगणवाडी सेविकांचे प्रश्न असतील, आशा वर्करचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, अशा सर्व प्रश्नांना घेऊन खऱ्या अर्थानं वंचित बहुजन आघाडी आपल्याला या ठिकाणी मैदानात उतरताना दिसेल. आणि म्हणून या प्रश्नाचे गांभीर्य खऱ्या अर्थानं घेऊन येणाऱ्या काळामध्ये सत्तेमध्ये परिवर्तन करण्याची भूमिका वंचित आघाडीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं केल्या जात आहे. आणि म्हणून ही वेगवेगळी मुद्दे घेऊन वंचित आघाडी खऱ्या अर्थाने या देशामध्ये चाललेला भ्रष्टाचार असेल, महागाई असेल, सर्वसामान्याची केली गेलेली लूट असेल आणि अशा पद्धतीने जो अराजकता या देशामध्ये माजवून जे भीतीदायक वातावरण निर्माण केला गेलेलं आहे, या वातावरणाला जर बदल करायचा असेल, याच्यामध्ये परिवर्तन करायचं असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे हात आपल्याला उंच करावे लागतील, मोठे करावे लागतील. आणि म्हणून ही लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी, स्वातंत्र्य, समता, मूल्य आणि समानता खऱ्या अर्थानं प्रस्थापित करण्यासाठी या ठिकाणी मी उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो की येणाऱ्या 19 तारखेला गॅस सिलेंडर या चिन्हाच्या समोरील बटन दाबून मला प्रचंड मताधिक्याने निवडून द्याल अशी एक विनंती आपणास करतो. या देशामध्ये.